डम्पिंग यार्डमध्ये दीड महिन्याचा गर्भ फेकून डम्पिंग यार्डमध्ये दीड महिन्याचा गर्भ फेकून हॉस्पिटलमधील बाई अंधारात गडप झाली. हॉस्पिटलमधील बाई अंधारात गडप झाली. वळचणीत जनलेल्या डुकरिणीला बाहेर हाकलून लावताना बांबूच्या फटक्याने मेलेल्या पिलाकडे पाहत डुकरीण डुरकते आहे. पोरांचं मात्र हसणं सुरू आहे. वळचणीत जनलेल्या डुकरिणीला बाहेर हाकलून लावताना बांबूच्या फटक्याने मेलेल्या पिलाकडे पाहत डुकरीण डुरकते आहे. पोरांचं मात्र हसणं सुरू आहे. पोरांचं मात्र हसणं सुरू आहे. I C यूमध्ये ॲडमिट वयस्कर बाप पुसटशी ऐकतो. I C यूमध्ये ॲडमिट वयस्कर बाप पुसटशी ऐकतो पोरांची तावातावानं चाललेली भांडणं. I C यूमध्ये ॲडमिट वयस्कर बाप पुसटशी ऐकतो पोरांची तावातावानं चाललेली भांडणं नि डॉक्टरकडे पाहत हलकेच खून करतो. नि डॉक्टरकडे पाहत हलकेच खून करतो इंजेक्शन देण्याची. डॉक्टरकडे पाहत हलकेच खून करतो इंजेक्शन देण्याची. इंजेक्शन कुठलं हे डॉक्टरलाही ठाऊक नाही. इंजेक्शन कुठलं हे डॉक्टरलाही ठाऊक नाही. उघड्या तारेचा शॉक लागून मेलेल्या वानराचा अंत्यविधी अवघ्या गावाने केला. उघड्या तारेचा शॉक लागून मेलेल्या वानराचा अंत्यविधी अवघ्या गावाने केला. नंतर लगेचच गाव जेवणावळ उठली. उघड्या तारेचा शॉक लागून मेलेल्या वानराचा अंत्यविधी अवघ्या गावाने केला. नंतर लगेचच गाव जेवणावळ उठली. जो तो निवांत घरी गेला. जो तो निवांत घरी गेला. अपघातग्रस्त दुचाकीस्वार मृत होऊन पडला रस्त्याच्या कडेला. अपघातग्रस्त दुचाकीस्वार मृत होऊन पडला रस्त्याच्या कडेला. गाड्या सुसाट जातायत येतायत, कुणीच थांबायला तयार नाही. कुणीच थांबायला तयार नाही.
चिरडल्या गेलेल्या कुत्र्याभोवती इतर कुत्री जमली आहेत. चिरडल्या गेलेल्या कुत्र्याभोवती इतर कुत्री जमली आहेत. भयान शांतता, भयान शांतता. कुत्र्यांमध्ये मात्र भांडणं नाहीत. कुत्र्यांमध्ये मात्र भांडणं नाहीत. सख्ख्या भावाच्या पोस्टमॉर्टम नंतर अवघ्या साडेचार हजाराचं बिल. सख्ख्या भावाच्या पोस्टमॉर्टम नंतर अवघ्या साडेचार हजाराचं बिल भावाच्या साल्याच्या हाती देऊन मोठा भाऊ घोळक्यात जमा. मोठा भाऊ घोळक्यात जमा. पॅरालिसिस नंतर हालचाल करू न शकणारा चित्रकार त्याच्याच गाजलेल्या पेंटिंगकडे पाहतोय शून्य नजरेने. पॅरालिसिस नंतर हालचाल करू न शकणारा चित्रकार त्याच्याच गाजलेल्या पेंटिंगकडे पाहतोय शून्य नजरेने. पेंटिंगचं नाव आहे पेंटिंगचं नाव आहे डेथ ऑफ सोल. पेंटिंगचं नाव आहे death of soul. Death of soul. धन्यवाद.